पद्माकर दादा राजू दादा ताई अभिजित दादा मधू पाटील संस्थेचे चेअरमन व आमचे मित्र निखिलजी आदरणीय भाभीजी माझ्याबरोबर बसलेला त्यांचा चिरंजीव आणि उपस्थित सर्व मंचावरील मान्यवर आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले बंधू आणि भगिनीं खरं म्हणजे हा एखाद्या संस्थेचा कार्यक्रम आहे असं मला तरी वाटला नाही हा एका कुटुंबाचा कार्यक्रम आहे असं म्हणूनच निखिलजीने हा कार्यक्रम घडवून आणला कारण संस्था मोठी झाली की माणूस मागच्या लोकांना विसरतो पण निखिल भाई एकदम हुशार आहे कारण आमच्यासारखा मटमूम राहिला असता तर विसरून गेला असता पण तो बेपारी माणूस आहे गुजराती माणूस आहे त्याने पहिल्यापासून मदत करणाऱ्या प्रत्येक माणसाची आठवण ठेवली आणि सगळ्यांचा सत्कार केला त्याबद्दल त्याला मनापासून धन्यवाद देतो त्याच्या बँकेची प्रगती भरपूर होते त्याचं एकमेव कारण आहे निखिल जी इतके ख्याल में रखना मी जो बोलता हो तुम पॉलिटिक्स में नहीं है इसके लिए बैंक अच्छी चल रही जिस दिन भी तू राजकारण जाएगा उस दिन तेरा बैंक का भी ग्राफ नीचे नीचे ही हो जाएगा इतना ख्याल में रखना क्योंकि हमको अनुभव है हमारे दादो ने बँक डाली है पर बैंक चलाना इतना आसान नहीं है जिसको कर्जा नहीं दिया उसको इतना गुस्सा आता जैसे उसकी डिपॉजिट पर ही बैंक खड़ी हुई है अरे फिर नहीं दिया कर्जा तो दुर्भाग्य से वो कोई भी चुनाव आवे सामने वाले खुद पर ही दिखता अरे ऐसा राजकारण में होता इसके लिए तुम राजकारण में नहीं है तो तुम्हारी बैंक की क्योंकि तुमने नंदुरबार में जब ब्रांच खोली तब भी मैंने तुमको पूछा के बहुत प्रगति कर रही मोती बैंक अरे एक चांगल कारण पूर्ण टीम वर्क है दादाला ना मला लग्नाला जायचंय एक शहाद्याला दादा घाई करत होता आपण जाऊ जाऊ मी केला हिनातही सांगितलं की थांब आपल्याला बक्षीस नाही मिळाली पण संधी आहे वाटायची वाटून तर जाऊ कारण शेवटी क्या आहे राजकारण बक्षीस बिक्षित लगता नाही कोई तिकीट नाही नाही कोच नाही किधर बी कुछ बी हो जाता नसीब की बाध राहती आणि अशा वेळेला ज्या विद्यार्थ्यांना आज इथं पारितोषिक द्यायची त्यांच्या खरं म्हणजे कौतुक केलं पाहिजे कारण प्रत्येक याच्यामध्ये फील्डमधला माणूस इथं एकदम टॅलेंटेड दिसत होता आणि ही सगळी मेहनत या गुरुजनांची आहे मी सगळ्या गुरुजनांना सुद्धा मनापासून शुभेच्छा देईन कारण संस्थेची प्रगती ही गुरुजनांवरही अवलंबून असते आम्ही संस्था चालवतो मी इथं स्वतः बी बीए की परीक्षा दिली ती आठ टक्के मेरा निकाली आयलाय मेरे जमाने मे मेरी कॉलेज का सेंटर बंद हो गया था। बी बीए की एक्झाम दि इकॉनॉमिक्स का पेपर था आपलं आपलं आप पद्माकर दादा विषय बी आपण असा निवडतो इकॉनॉमिक स्पेशल घेऊन बी ए केलायचा विचार होता बी ए ची परीक्षा दिली अभिजित दादा एवढं स्ट्रिक्ट वातावरण होत कि आपला अभ्यास आप करायचा प्रश्नच येत नव्हता कारण आपल्याला असं वाटत होत आपल्या बापाचं कॉलेज आहे पण वातावरण एवढं खराब होतं की काहीच लिहिता येत नव्हतं मग शेवटी मी फक्त एकच ओळ लिहिली अर्थशास्त्र हे फार मोठे शास्त्र आहे बस व चीफ कंडक्टर आला माझ्याकडे म्हणे मी तुम्हाला केव्हाच पाहतोय तुम्ही काहीच लिहिलेलं नाही म्हटलं साहेब मी लिहिलं ना नाही ना म्हणे त्याने माझा पेपर उचल उचलला मधल्या पानावर मी फक्त लिहिलं होतं अर्थशास्त्र हे फार मोठे शास्त्र आहे तो म्हणे याच्या बाहेर काही नाही म्हटलं साहेब याच्यातच सगळं येऊन गेलं पूर्ण पेपरचे उत्तरच याच्यामध्ये आहे अर्थशास्त्र हे फार मोठे शास्त्र आहे आणि अशीच कारण आम्हाला तर डिग्री मिळाली नाही कशी मिळते काय मिळते हेही आपल्याला माहिती आहे पण भविष्यामध्ये चांगली मेरिटची पोरं आपल्या जिल्ह्यातून घडवली पाहिजे आणि त्याच्यासाठीच अशा शिक्षण संस्थेना प्रोत्साहन दिलं पाहिजे या मताचा मी सुद्धा आहे निखिल भाई आपण एकदम चांगलं काम करतात पण मेरी टीपी याद रकणा बँक अगर चलानी तर पॉलिटिक्स मे मत आण अभिजितदा तुला आठवत असेल तर मी नूरनुराणीच्या पदपेढीच्या उद्घाटनाला आलो नूर नुराणीने पदपेढी झाली ती

भविष्य में भी हम तुम्हारे साथ ही रहेंगे इतना वादा करता हिता सर्वांना ज्यांना ज्यांना बक्षिस मिळाली त्या फाउंडर गुरुजनांपासून तर विद्यार्थ्यांपर्यंत सगळ्यांचं मी शुभेच्छा देतो मनपूर्वक अभिनंदन करतो आणि निखिल भाईलाही उर्वरित काळासाठी सुद्धा मुलालाही आमच्या बरोबर बसवलेलं होतं निखिल भाई उसकी पहिचा करा राहता म्हणतं आपली झेराक सैनाक या पहिचा करा था। सेम टू सेम आहे फक्त त्याने दाढी ठेवली आहे तिरी दाढी नाहीये पण भविष्यामध्ये सुद्धा कारण तेरे क्षेत्र में दर्ज है हमारे क्षेत्र मेंतरी परिवार वादी है पण तेरे क्षेत्र में कोई नहीं की पे तो पॉलिटिक्स से हटकर काम करता पर अच्छा काम करेगा हम हमेशा आपके साथ रहेंगे इतना वादा करता फिर से एक बार सबको बधाई देते हुए मेरे दो शब्द पूरे करता जय हिंद जय महाराज धन्यवाद दादा भैया साहेब जरा जोरदार ताली